नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पितृपक्षानिमित्त पूर्ण जेवण, म्हणजे पूर्ण स्वयंपाक कसा बनवायचा ते आपण कमी वेळात पूर्ण स्वयंपाक कसा करायचा ते आपण बघूया. तर सगळ्यात आधी आपण गोडाचा पदार्थ करून घेऊया, म्हणजेच तांदळाची खीर. तर तांदळाची खीर बनवण्यासाठी मी इथे तूप टाकले. 2 चमचे आपण तूप घेतले आणि त्याच्यात हा सुका मावा आपण सगळा टाकणार आहे. हा सुका मावा आपण छान असा तुपावर परतून घेऊया. मी तांदूळ भिजवून ठेवलेत, आंबेमोहर तांदूळ आहे, हे सुद्धा या तुपावर आपण परतून घ्यायचे. 2 चमचे तांदूळ आहेत. हे सुद्धा या तुपावर छान असे परतून घ्यायचे. आता हे तुपावर छान परतले गेले. इथे मी 1 लिटर दूध गरम करायला ठेवले. आता त्याच्यातलं आपण दूध याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि या दुधाला चांगलं असं हलवून द्यायचं. 15 ते 20 मिनटं आपण याला चांगलं असं ढवळत राहायचं आहे. म्हणजे एकीकडे ही खीर होण्यासाठी आपण सोडून द्यायचं आहे आणि दुसरीकडे आपण आपल्या सगळ्या 5 भाज्या करून घेणार आहोत. म्हणजे हे तांदूळ ह्या दुधामध्ये शिजत राहते. ठीक आहे, आता आपण याला सोडून देऊया 15 ते 20 मिनटं. इथं मी आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आणि त्याच्यात 1 चमचा आपण तेल टाकतो. आता तेल थोडं गरम झालं की तेलामध्येच आपण इथं हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याची जाडसर अशी पेस्ट करून घेतलेली आहे, ती टाकूया. ती छान अशी मिक्स करूया. थोडंसं हिंग टाकले चिमूटभर, छान अशी मिक्स झाली. तर याच्यामध्ये लगेच ही धुतलेली मेथीची भाजी टाकू.
आणि ही छान अशी मिक्स करून घ्यायची. झटपट बनणारं आपलं 1.5 तासात पूर्ण जेवण आपण पितृपक्षानिमित्त करतो. आता ही मेथीची भाजी थोडीशी आळली. आता चवीनुसार आपण यात मीठ टाकूया. मीठ थोडं कमीच टाकायचं, भाज्यांमध्ये अगोदरच मीठ असतं म्हणून मीठ टाकताना कमीच टाकायचं. तर बघू शकता ही भाजी छान अशी आळली आहे. आता आपण हिला 1-2 मिनटं ठेवून देऊया, म्हणजे हे पाणी सगळं सुकून आळून जाईल. ठीक आहे. तर बघू शकता भाजी बनवून रेडी आहे, तयार झाली आपली भाजी. आता याच्यावर आपण थोडंसं ओलं खोबरं घालूया. आणि ही भाजी काढून घेऊया. ही बनवून तयार आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. कढईमधून आपण मेथीची भाजी करून काढली आहे ना, तर त्याच कढईत आपण 1 चमचा तेल टाकतोय. ह्याच कढईमध्ये आपण सगळ्या भाज्या बनवून घेणार आहे. 17 ते 15 भांडे नाही काढणार आहे. आता तेल गरम झालं की राई टाकूया. राई छान तडतडली. राई तडतडायची वाट बघूया. राई चांगली तडतडली, त्याच्यातच आपण कढीपत्ता टाकूया. जे मगाशी करून ठेवलेलं आहे ना, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं, याची पण आपण पेस्ट टाकली. छान मिक्स करायचे. थोडीशी हळद टाकूया, चिमूटभर हळद टाकली मी. आणि भेंडी यात टाकायची. भेंडी छान मिक्स करून घ्यायची. गॅस मंद करायचा, मंद गॅसवर ही भेंडी करून घ्यायची. चांगली हलवून घेतली. आता हिला 5 मिनिटं आपण असं वाफेवर शिजवून घेऊ. ठीक आहे. आता बघू शकता तुम्ही आपली भेंडीची भाजी पण छान तयार झाली बनून आणि तिचा कलर पण एकदम हिरवागार तसाच आहे. आता याच्यामध्ये पण आपण थोडंसं ओलं खोबरं घालू आणि छान मिक्स करून घेऊया.
चवीनुसार मीठ घालूया. मीठ एकदम लास्टलाच घालायचं, म्हणजे भेंडीला पाणी सुटत नाही. अगोदर घातलं ना की भेंडीला पाणी सुटतं आणि भेंडी ना अशी चविष्ट बनते, काय चिकट बनते. म्हणून मीठ आपण नेहमी नंतर घालायचं भेंडीला लास्टला. आता ही भेंडीची भाजी आपली बनवून तयार आहे, आपण काढून घेऊया. आता आपण ना ही भेंडीची भाजी पण काढून घेऊया एका ताटात. हे बघा, या ताटामध्ये भाज्या काढून घेणार आहे. खूप असे ताटे काढणार नाही, एकाच ताटामध्ये सगळ्या भाज्या काढायच्या. आता त्याच कढईमध्ये आपण 1 चमचा तेल टाकतोय, थोडीशी राई टाकतोय. राई चांगली फुटली आहे, आता आपण कढीपत्ता घालणार आहोत. एक टमाटा, टमाटे छान मिक्स करून घ्यायचा. याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया, धने जिरे पूड आणि लाल तिखट अर्धा चमचा याच्यात टाकून घेऊया आणि छान मिक्स करूया. आता हिला आपण छान छान मिक्स केलं आहे. हिला झाकण ठेवून आपण वाफेवर 10 मिनटं होऊन देऊया. आपण बारीक चिरून घेतले, पण आता बघूया किती मिनटं घेते गव्हात. आता हिला वाफेवर आपण ठेवून देऊया शिजत बारीक गॅसवर. आता मी झाकण ठेवते आणि हिला वाफेवर आपण होऊन देऊ. हे बघा, खीर मस्त बनवून तयार आहे. मस्त आता आळली आहे, बघू शकता. आणि तांदूळसुद्धा छान मस्त असे शिजलेत. आपण मिक्सरला वगैरे काही लावून नाही घेतले, असे तुपावर मस्त तळून म्हणजे भाजून घेतले होते, तुपावर परतून घेतले होते छान. आता मस्त ते शिजलेत आणि याच्या आजूबाजूचे हे जी साई येते ना, ही सुद्धा याच्यातच अशी आपण काढून घेऊन चमच्याने काढायची नाही, याच्यातच टाकायची आहे ही अशी. ठीक आहे. आता आपण याच्यात <clears throat> साखर घालूया. मी अर्धी वाटी साखर घालते. याच्यातच घालूया जे मगाशी आपण तळून सगळा मावा ठेवला होता ना तुपावर, तो पण टाकूया. याच्यात टाकूया आपण केशरवालं दूध. ओलं खोबरं घालूया थोडंसं.
आणि छान ढवळून घेऊया. तर वेलची पावडर आहे, वेलची पावडर मी या खलबत्त्यात बारीक करून घेतली आहे, ती सुद्धा आपण छान टाकूया याच्यात. आणि मग मस्त मिक्स करून घ्यायचे आणि आज थोडीशी एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे आपली खीर तयार आहे. बंद करणार आहे. अशा पद्धतीने आपली खीर बनून तयार आहे. आता आपण ना थोडीशी याच्यावर ना जायफळ पण टाकूया. जायफळाने ना काय मस्त खीरला आपला स्वाद येतो. मला जायफळ खूप आवडते, मी सगळ्यात माझ्या गोड्या पदार्थात जायफळ टाकते थोडीशी. बघा आता मी जायफळ पण टाकले आणि परत छान मिक्स करून घ्यायचं. बघू शकता आपली खीर कुठे फुटली नाही किंवा काय नाही. मस्त पारंपरिक आपण अशी मिक्सरला लावून नाही घेता तांदूळ अशी दुधामध्येच तांदूळ शिजवून घेतले. तर अजून एक अशी बारीकशी उकळी आली का आपण बंद करणार. आपली भाजी गवारची शिजली आहे का तर बघू शकता आपल्या वाफेवर मस्त गवारची भाजी शिजली आहे, मऊ झाली आहे. आपण बारीक चिरून घेतली होती ना अगोदरच ही सगळी तयारी मी रात्रीच करून घेतली होती. सगळ्या भाज्या वगैरे सगळ्या रात्रीच मी चिरून घेतल्या होत्या धुवून स्वच्छ, म्हणून ही आधीच सगळी तयारी आपण रात्रीच करायची. आता याच्यामध्ये मी थोडा गरम मसाला टाकते आणि दाण्याचा कूट टाकते. 2 चमचे दाण्याचा कूट आहे. छान मिक्स करून घेऊया. त्या गवारमध्ये ना आपण चवीनुसार मीठ टाकूया. अगोदर मी मीठ टाकले नाही आहे. आणि छान मिक्स करून घेऊया. थोडीशी अजून एक वाफ काढूया याला, म्हणजे आपण आताच मीठ आणि शेंगदाण्याचा कूट टाकलाय ना, तर एक थोडीशी वाफ काढून घेऊया. आता आपण झाकण काढूया आणि मस्त याच्यात हे सगळं मीठ, शेंगदाण्याचा कूट आणि मीठ जे टाकलं होतं ना मस्त मिक्स झाले. आता आपण ही गवारची भाजी काढून घेऊया. आता ही पण मी काढून घेते. आता आपण 2 चमचे तेल टाकूया. मी 2 चमचे तेल टाकले. राई टाकली 1 चमचा, बारीक छोटा चमचा आहे. राई छान तडतडली आहे, बघू शकता आवाज येतोय. तर याच्यात आपण हिंग टाकूया, एक चिमूट हिंग टाकले.
हिरवी मिरचीचा ठेचा टाकलाय, हिरवी मिरची लसूणचा ठेचा टाकलाय, तो पण छान मिक्स करून घ्यायचा. तेलामध्ये गॅस बारीक करायचा आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, चिमूटभर धने जिरे पूड टाकायचे, लाल तिखट थोडंसं टाकायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये कारले टाकायचे. कारले पण छान मिक्स करून घ्यायचे. आपण कारल्याची सुकी भाजी करतो. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, मिक्स करून घेऊया हे. आणि झाकण ठेवून आपण 10 मिनटं कारले चांगले वाफवून घेऊया. आता कारल्याची भाजी शिजेपर्यंत आपण ना आळूची वडी बनवून घेऊया. तर आळूची वडी बनवण्यासाठी मी इथं 1 कप बेसन घेतले, 1 कप बेसन घेतले आणि हे 1 कप म्हणजे 2 कप आपण बेसन वापरले इथे घेतले. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, धने जिरेची पूड, चवीनुसार मीठ, तीळ 2 चमचे तीळ, ओवा 1 छोटा चमचा, तो पण असा असा हातावर असा कुचकरून टाकायचा आहे, म्हणजे स्वाद आळूच्या वडीला छान येतो. इथे जो ठेचा करून घेतलाय ना, हिरवी मिरची आणि लसूण आणि जिऱ्याचा ठेचा, तो पण टाकायचा याच्यामध्ये. इथे मी चिंच गुळाची चटणी करून घेतली, ती टाकूया आपण. ही करून घेतले ते आपण 3 चमचे टाकले इथे, छान चव येते चिंच गुळाने. आणि गरम मसाला अर्धा चमचा. वडी खुसखुशीत होण्यासाठी आपण थोडंसं तेल टाकले. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
पाणी टाकून, थोडं थोडं पाणी टाकून हे आपण छान मिक्स करून घेऊया. आता आळूची वडी छान कुरकुरीत होण्यासाठी याच्यात आपण 2 चमचे तांदळाचं पीठ टाकणार आहे. मी 2 चमचे घेतलेत, पोहे खातो ना ते 2 चमचे तांदळाचं पीठ याच्यात टाकले, म्हणजे आळूची वडी छान अशी कुरकुरीत होते. आता हे पीठ मस्त मिक्स करून घेतले छान. ते थोडंसं घट्ट वाटते, आपण थोडंसं अजून पाणी टाकूया आणि असं मस्त रसरशीत करून घेऊया. हे बघा, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. ठीक आहे, याला आता आपण 5 मिनटं बाजूला ठेवूया. आता हे आळूचे पान आहेत, बघू शकता तुम्ही, मी मस्त याला स्वच्छ धुवून घेतलेत आळूच्या पानाला आणि किती मोठे आहेत सुपा एवढे. हे बघा, आता याचे हे काळे पाट आहे ना, हे देठ, हे सगळे आपण काढून घ्यायचे सुरीने, नाही तर हे शिजत नाहीत लवकर. हे असे सगळे काढायचे. हे बघू शकता आपण याचे सगळे असे ही किनारे काढून घेतली, काळे पाट जे असतं ते बघा, इथे एवढा कचरा आहे त्या आळूच्या वडी पानाला, तर मस्त आपण काढून घेतलाय. आणि याला ना असं लाटण्याने ना असं करून घ्यायचं आहे, म्हणजे शिरा आहेत ना हे नरम पडतात आणि पटकन शिजतात. ठीक आहे, आता आपण याला मसाला लावून घेऊया. जो मसाला बनवला आहे तो आपण याला लावून घेऊया. सगळ्या पानाला मी बेसन लावून झाले मस्त छान. आता याला मी 5-6 पानं लावलेत वरती, हे बघा 5-6 पानं लावून झालेत. आणि माझ्याकडे मोठं पान होतं म्हणून त्याचे असे तुकडे तुकडे झालेत काढताना. जे देठ कापताना देठ खूप जाड होते म्हणून त्या पानांचे असे तुकडे झाले. तरीसुद्धा आपण वडीत असा रोल करणार आहोत आणि वडी पण छान करणार आहे. ते बघा, असे दोन्ही बाजूने असं फोल्ड करायचं आहे. आणि असा रोल तयार करायचा आहे. हे बघा, असा रोल तयार करून घ्यायचा आहे. आता रोल तयार झाला आहे. हे पानं असे आतमध्ये खोचायचे तसे छान. हे आळूचं वडी आपली तयार आहे, आळूचा रोल आपला तयार आहे. आता आपण याला कुकरच्या डब्यामध्ये लावून घेऊ. डाळ भाताचा कुकर लावून घेऊया. इथे डाळ मी मस्त धुवून स्वच्छ घेतली. ते एक ग्लास आपण पाणी ओतूया, त्याच्यामध्ये हिंग टाकूया 1 चिमूट, चवीनुसार मीठ टाकूया आणि हळद.
इथे तांदूळ धुवून घेतलेत, आंबेमोर तांदूळ आहे. याच्यामध्ये पण एक ग्लास पाणी घातले मी आणि 1.5 ग्लास पाणी. आता हे आपल्याला अंदाज बघायचा असेल तर असा बघायचा. हे बघा, हे आपल्या बोटाच्या वरती आला पाहिजे. याला चांगलं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि मीठ चांगलं मिक्स करायचं आहे छान. आता आपण इथे मी कुकर चढवला आहे. आता कुकरमध्ये खाली अगोदर डाळ ठेवूया, वरती भात, वरती ही आळूची वडी जी आपण करून ठेवलं ना रोल, तो सुद्धा त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहे आणि 4 शिट्ट्या देऊन आणि 3 शिट्ट्या काढून घेऊया. चला तर बघूया भाजी झाली आहे का आपली. तर बघू शकता कारले मस्त वाफेवर मस्त शिजले छान. आता याच्यामध्ये आपण थोडासा चिंचेचा कोळ घालूया, म्हणजे कारल्याला छान चव येईल, चटपटीत लागते. असा गरम मसाला अर्धा चमचा आपण कारल्यावर छान मस्त मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आपली कारल्याची भाजी बनवून तयार आहे. तर बघू शकता ही आपली भाजी बनवून तयार आहे. मस्त चटपटीत अशी भाजी झालेली आहे. तर आपण गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. आता आपण कांदा भजी बनवतोय. इथं मी 4 कांदे मस्त लांब लांब कापून घेतलेत, बघू शकता तुम्ही एकदम. आता याच्यात आपण टाकूया बेसन, कुरकुरीत होण्यासाठी थोडंसं तांदळाचं पीठ टाकूया, थोडीशी हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा. ओवा हातावर कुचकरून टाकायचा आहे.
त्याला छान मिक्स करून घ्यायचं. त्या कांद्यालाच पाणी असं पाणी टाकायचं नाही याच्यामध्ये. असं सगळं चोळून चोळून असं मळून घ्यायचं आहे कांद्यामध्ये पीठ. अजिबात एक थेंबही पाणी टाकायचं नाही. जेवढ्या कांद्याच्या पाण्यामध्ये पीठ बसतं ना तेवढंच पीठ घ्यायचं आहे आपल्याला. म्हणून मी अगोदर थोडंच टाकले, जसं लागेल तसं आपण घेऊ. छान असं कुच करायचं. कांदा भाजीचं बॅटर आपण करून झाले. आता आपण हे साईडला ठेवूया आणि पुरी करायला घेऊया. पुरी तळून घेऊया. झाल्यात. आता आपण भजी तळून घेऊया. तर आपण कांदा भजी तळून घेऊया. गॅस थोडा मिडियम केलाय. आता भजी आपण पलटून घेऊया. दोन्ही बाजूने मस्त अशा खरपूस भाजून घ्यायच्यात कांदा भजी. तर कांदा भजी तळून होईपर्यंत तिथं मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे ते कांदा भजी. बघू शकता किती छान झाले. आता तोपर्यंत हे बघा, आपण कुकरमध्ये जी आळूची वडी लावली होती ती पण शिजून तयार आहे. आता आपण तिला काढून घेऊया. अजून गरमच आहे, थंड झालेली नाही. कांदा भजी तळून झालेत. आता आपण कांदा भजी पण काढून घेऊया. गॅस स्लो करते. वडी पण तळून घेऊया.
बघू शकता, आपली आळूची वडी पण छान तळून तयार आहे. आता आपण काढून घेऊया. दाखवू तळून घेऊया. पितृपक्षाचं जेवण अशा पद्धतीने आपण तयार केलेले. तर हे दीड दीड तासात पूर्ण जेवण मी तयार केलेले. आता आपण पितृपक्षाचं जेवण इथे मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने केले ते. अशा पद्धतीने आपलं पितृपक्षीचं जेवण 1.5 तासात मी तयार केले. तर तुम्हाला कसे वाटली ही रेसिपी? जर ही रेसिपी जर आवडली असेल, पितृपक्षाचं हे जी मी मांडणी मांडली जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.